सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला मोत्यांचा हार शिकवणार आहे एक, तो पण तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याच्यासाठी मी बघा इथे 12 नंबरचे मोती घेतलेले आहेत, 12 नंबरचे मोती घेतलेले आहेत आणि 5 नंबरचे गोल्डन मोती आहेत. बघा 5 नंबरचे गोल्डन मोती, एकदम साधा सोपा आणि एकदम सुंदर दिसायला आहे हा हार. तर चला मग आपण सुरुवात करूया. याच्यासाठी मी 2 नंबरची सुई घेतलेली आहे आणि 5 नंबरचा तंगूस घेतलेला आहे. तुम्ही दोरा पण वापरला तरी चालेल, 3 नंबरचा तंगूस घेतला तरीही चालेल. तर सुरुवातीला आपल्याला गोल्डन मोत्यांपासून सुरुवात करायची आहे. बघा गोल्डन मोत्यांपासून सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला एक सॅम्पल पीस दाखवणार आहे, छोटा करणार आहे मी. तुम्हाला वाटला मोठा करावा तर तुम्ही करू शकताय मोठा. मी फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे, त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त मोठा छोटा करू शकताय. म्हणजे मोठ्या मूर्तीला छोट्या मूर्तीला अशा मापाने तुम्ही बनवू शकताय. बघा हे गोल्डन मोती आहे आणि हे गोल्डन मोती ज्वेलरीचे मोती आहेत, त्याचा कलर जात नाही आणि काळेही पडत नाहीत. अगदी वर्षानुवर्षे 2 वर्षांचा अनुभव आहे माझा, हे मोती काळे पडत नाही आणि त्याची पॉलिश सुद्धा जात नाही. तर सुरुवातीला 6 मोती घ्यायचे आहे आपल्याला, 6-6 मोत्यांची षटकोन करायचे आहेत. बघा आता काय करायचं आहे, मी इथे दोऱ्याला गाठ दिलेली आहे. बघा आता हा जो पहिला मोती आहे त्या पहिल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा 6 मोत्यांचे गोल सगळ्यांनाच माहित आहे, षटकोन कसे करायचे सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे बघा आपल्याला 6 मोत्यांच्या गोलाची पट्टी बनवायची आहे. बघा सुरुवातीला आपण 6 मोती घेतलेत ना, नंतर आपल्याला 5च मोती घ्यायचे आहेत. 5 मोती का, तर इथे हा एक मोती असतो तो पण आपल्याला मोजायचा असतो त्याच्यासाठी. बघा आता दोरा इकडनं निघाला आहे ना, त्याच मोत्याच्या मागच्या बाजूने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा 6 मोत्यांची आपल्याला पट्टी तयार करायची आहे. पुढे मोती आपण पुढच्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. बघा हा जो पुढचा मोती आहे, बघा हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, असे हे जे सेंटरचे मोती असतात ना त्या मोत्यांमध्ये आपल्याला सुई काढून घ्यायची असते. तर आपल्याला असेच षटकोन षटकोन करायचे आहेत.
परत आपल्याला 5 मोती घ्यायचे आहेत. फक्त सुरुवातीलाच आपण 6 मोती घेतले आणि नंतर फक्त 5-5 मोती घ्यायचे असतात, कारण इथे एक मोती शिल्लक असतो 6 नंबरचा, त्यामुळे आपण घेताना फक्त 5च मोती घेतो. बघा परत त्याच मोत्यातून सुई बाहेर काढली आणि हा तिसरा षटकोन तयार झाला. बघा हे जे मधले मोती आहेत ना त्या मोत्यांमधून आपल्याला सुई पुढे काढायची असते. आता परत फिरवून घ्यायची आणि हा जो पुढचा मोती आहे ना त्याच्यामध्ये सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा तुम्ही गणपती बाप्पासाठी किंवा महालक्ष्मींसाठी तुम्ही हा हार वापरू शकताय किंवा कुठल्याही मूर्तीसाठी तुम्ही हा हार बनवू शकताय. लहान मुलींना सुद्धा करून दिला तुम्ही गळ्यात घालायला तरीही खूप सुरेख वाटेल. बघा असे आपण 3 षटकोन तयार केले. अशी आपल्याला 11 मोत्यांची पट्टी बनवायची आहे. बघा हे मी 3 बनवले आहे, तुम्हाला 3 बनवून दाखवलेले आहे. तर 11 मोत्यांची पट्टी आपल्याला बनवायची आहे आणि याच्यामध्ये विषम संख्याच घ्यायची आहे. मग तुम्ही 11 घ्या, 13 घ्या, अशा विषम संख्येने तुम्ही माळ घेऊ शकताय, याची पट्टी करू शकताय. तर आता मी 11 घेते आहे, ते पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. बघा मी 11 मोत्यांची पट्टी तयार केली आहे. हे 11 षटकोन आहेत, हे टोटल 11 षटकोन आहेत. आता बघा पुढे काय करायचं आहे आपल्याला. आता आपण इथे ह्या मोत्यात सुई काढत होतो आणि सरळ पट्टी करत होतो. आता आपल्याला तिरकस पट्टी करायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं बघा, दोरा ह्या 2 षटकोनांच्या मध्ये आहे. आता दोरा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे, 1 आणि 2, 2 मोत्यांमधून पुढे काढायचा आहे. फक्त आपल्याला तिरकस पट्टी बनवायची आहे त्यासाठी बघा आता आपण ह्या मोत्यात बघा परत सांगते, हा 1 आणि हा 2, 2 नंबरच्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. आपण सरळ पट्टी करत असताना हा जो सेंटरचा मोती होता ना तो घेत होतो, त्याच्या अलीकडचाच मोती आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला करायचे आहे ते सेम प्रोसेस करायची आहे, षटकोनच बनवायचा आहे तिथे पण, पण आपल्याला कसं तिरकस लाईन करायची होती ना, म्हणून आपण तिथे दोरा सुई काढून घेतलेली आहे बघा. आणि आता ह्याच मोत्यातून, ह्या एकाच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला तिरकस आकार यायला हवा. आता काय करायचं, परत ह्या समोरच्या मोत्यामध्ये हा जो पुढचा मोती असतो ना, आता आपल्याला जशी आपण इकडे लाईन तयार केली ना त्याच प्रकारे इकडे पण लाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
बघा एका बाजूची लाईन आपण तयार करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. ही इकडची तयार झाली. आपण हा सेंटर घेतला इथे आणि इकडच्या बाजूला आपल्याला सेम प्रोसेस करत जायची आहे. जशी इकडे षटकोन केले, षटकोनची पट्टी केली, तशीच इकडे पण करत जायची आहे. आणि बघा हा कॉमन आहे, मी 11 सांगितले, 11 षटकोन मी केले आहे, हा 11वा षटकोन आहे. मग इथून इथपर्यंत 10 षटकोन आहेत. आता तुम्हाला इथून इथपर्यंत पण 10 षटकोन घ्यायचे आहेत, कारण हा 11वा जो आहे तो कॉमन आहे. आता इथून पुढे मी तेवढे षटकोन पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. बघा मी दोनही बाजूला हे षटकोन पूर्ण करून घेतलेले आहे. असा तिरकस भाग होतो तयार बघा अशा पद्धतीने, त्याला एक छानसा आकार येतो. आता काय करायचं आहे आपल्याला पुढे, आता आपल्याला मोठे मोती घ्यायचे आहेत. तर बघा आपल्याला सुई काढून घ्यायची आहे पुढच्या मोत्यांमध्ये. आता कुठे, आता हा पट्टा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला ही दुसरी लाईन तयार करायची आहे. तर बघा सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला आणि हे जे मोती आहेत ना बघा, हा एक आणि हा 2, 3 नंबरचा 1 2 आणि 3, सुई फिरवून घ्यायची आहे. पुढच्या स्टेपला आपण सुरुवात करणार आहे. आता बघा 3 नंबरच्या मोत्यात सुई काढून घेतली. बघा बाहेरच्या दिशेने आपण काम करतो आहे, बाहेरच्या दिशेने. बघा हा एक कोन तयार झालेला आहे आणि आपण ह्या बाजूने आपल्याला आता हाराला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला पुढे मोठ्या मोत्यांचा पण वापर करायचा आहे. तर बघा आता हे दोन मोती तर आहेच इथे, बघा हा एक आणि हा एक, हे दोन मोती आपण षटकोन करताना नेहमी या विणेत आपण हे दोन मोती लक्षात धरतो. एकाचा दिशा इकडे आहे, एकाची दिशा इकडे आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे दोन दोन कॉमन ठरवतो. तर आता काय करायचं, एक मोती घ्यायचा आहे गोल्डन कलरचा, मग एक जो 14 नंबरचा मी मोती, सॉरी 12 नंबरचा, तुमच्याकडे असेल 10 नंबरचा पण चालेल आणि 8 नंबरचा पण चालेल. फक्त काय करायचं, हे 5 नंबरचे जे मोती आहे ना त्यांची साईज कमी करायची. म्हणजे मी 5 नंबरचे घेतले ना तर तुम्ही 4 नंबर घ्या, 3 नंबर घ्या. जसा तुमचा हा मोठा मोती छोटा होईल त्याचप्रमाणे हे गोल्डन मोती छोटे करायचे आहेत. बघा एक मोठा मोती घेतला, एक छोटा मोती घेतला, म्हणजे अशा पद्धतीने मी मोती घेतले. बघा एक गोल्डन, एक मोठा आणि परत एक गोल्डन. आता काय करायचं आहे, दोरा इकडनं निघालेला आहे, बघा इकडनं निघालेला आहे, त्याच्या इकडच्या मोत्यातून सुई परत पुढे काढून घ्यायची आहे. या दोनही मोत्यांमधून सुई, बघा या दोनही मोत्यांमधून सुई बाहेर काढली मी.
बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे अजून 14 नंबरचा पण मोती वापरला तरीही चालेल, खूप छान वाटेल तो पण. आणि आता बघा परत ह्या दोन पुढचे जे दोन मोती आहेत ना, पुढचे दोन गोल्डन मोती त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा आता काय करायचं, आता आपल्याला दोनच मोती घ्यायचे आहे, एक मोती गोल्डन आणि एक मोती मोठा. बघा दोनच मोती घेतले आणि हा जो गोल्डन मोती आहे ना इथला, त्याच्यातून सुई वरती काढायची आणि हे दोन मोती पुढचे त्याच्यातून सुई परत पुढे काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता परत पुढच्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा ह्या पट्टीचे हे दोन दोन मोती, हे दोन मोती, हे दोन मोती, हे दोन मोती. हा सुरुवातीचा जो आहे ना तो सोडून दिलेला आहे, आपण इथून सुरुवात केलेली आहे. बघा आता परत सेम प्रोसेस करायची आहे, दोन दोनच, आता सगळ्या ठिकाणी दोन दोनच मोती घ्यायचे, एक गोल्डन आणि एक व्हाईट कलरचा मोती, आणि सेम प्रोसेस करायची आहे. या गोल्डन मोत्यातून सुई वरती काढायची आणि हे जे आडवे गोल्डन मोती जे आहेत दोन, त्याच्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला बघू शकताय तुम्ही. आता सेम प्रोसेस करत करत आपल्याला इथपर्यंत यायचं आहे आणि इथे आल्यावर मी तुम्हाला दाखवते इथे कसं करायचं आहे. आपल्याला हा जो सेंटर आहे ना तिथे आपल्याला थोडासा बदल करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा हे जसे मी इथे गोल्डन मोती आणि व्हाईट मोती लावले आहे त्याच प्रकारे इथून इथपर्यंत तुम्हाला सेम प्रोसेस करत यायची आहे आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे पुढे कसं करायचं ते. बघा किती छान आकार आलेला आहे. बघा याला एक हारासारखा आकार आलेला आहे. बघा आधी ही सरळ पट्टी होती, तिला असा गोल आकार आलेला आहे. जेव्हा इकडे करू तेव्हा याला पण तसाच सेम आकार येणार आहे. तर बघा इथे इथपर्यंत मी हे मोती ॲड केलेले आहेत. तर बघा हे टोटल किती मोती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर हे आपल्याला 10 मोती इथे या साईडला घ्यायचे आहे आणि 10 मोती ह्या साईडला येणार आहेत. बघा आणि याला आपण हे जेव्हा मोठे मोती घेतो ना तेव्हा याला आपोआप असा गोल आकार येतो. आता ही बघा ही स्ट्रेट लाईन दिसते आहे आणि याला गोल आकार आलेला आहे, तर त्याला कारण हे मोती आपण इथे ॲड केले म्हणून. आता आपल्याला इथे सेंटर तयार करायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, हा जो बघा हा जो सेंटरचा आपण षटकोन केला होता ना, त्याच्या एका मोत्यातून सुई बाहेर काढली. बघा हा षटकोन, इथून एक लाईन इकडे जाते, इथून एक लाईन इकडे जाते. आपण इथून इथपर्यंत 10 मोती घेतलेले आहेत आणि हा असणार आहे इथे 11वा मोती. तर इथे आपल्याला बदल करायचा आहे. आपण घेताना फक्त एक मोती आणि एक छोटा मोती आणि एक मोठा मोती घेत होतो. आता इथे दोन मोठे मोती, सॉरी दोन छोटे मोती घ्यायचे आहे. बघा 2 गोल्डन मोती घेतले मी आणि एक मोठा मोती आणि परत एक गोल्डन मोती. बघा असे 4 मोती घ्यायचे आहेत आपल्याला, 4 मोती घ्यायचे आहेत आणि इथला हा एक मोती. बघा त्या मोत्यातून सुई वरती काढायची आणि परत या आडव्या मोत्यातून आडवी काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपला हा सेंटर तयार झालेला आहे. बघा सेंटरचा मोती तयार झालेला आहे. तुमच्या डोक्यात अजून काही कल्पना असेल तर तुम्ही इथे सेंटरला दुसरं काहीतरी यूज करू शकताय. लटकन वगैरे तुमच्या आयडियानुसार तुम्ही करून बघा किंवा असंही केलं तर छान वाटेल. आता परत काय करायचं, पुढच्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा इथे आपण एकाच मोत्यात काम केलेलं आहे. बघा एकच मोती, बाकी सगळ्या ठिकाणी आपण 2-2 मोत्यांमधून हे गोल तयार केलेले आहे. आता इथून ह्या साईडला पण सेम करायचं आहे. आता काय करायचं, एक एकच मोती गोल्डन घ्यायचा आणि एकच मोती मोठा घ्यायचा. बघा एक गोल्डन मोती घेतला आणि एक मोठा मोती घेतला. मग इथला एकच मोती हा सोडून द्यायचा. आपण 2 मोती घेतलेले आहेत ना इथे, त्यातला एकच मोती त्याच्यातून सुई वरती काढायची आणि हे आडवे 2 मोती, परत पुढचे 2 मोती. एकाच वेळी मी सुई पुढे काढून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने हा झाला सेंटर आणि इथून इथपर्यंत परत आपल्याला हीच अशी लाईन तयार करायची आहे. सलग इथून इथपर्यंत तयार करून घ्यायची आहे. जसं इकडे करत आलो त्याच प्रकारे इकडे करत जायचं आहे. आता मी ते पूर्ण करून घेते आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने आपला हा हार तयार झालेला आहे. बघा किती सुरेख वाटतो आहे आणि त्याला एक छान असा आकार आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा हा तुम्ही हार स्वतःसाठी तुमच्या मुलींसाठी वापरू शकताय. गणपती बाप्पाच्या गळ्यात घातला तरीही चालेल, महालक्ष्मींसाठी वापरला तरीही चालेल. बघा एक सॅम्पल तुम्हाला करून दाखवलेला आहे मी. आता पुढे कसं करायचं बघा. आता इथून पुढे तुम्ही सलग असं करत गेले म्हणजे आता इथून तुम्ही परत 6-6 मोत्यांचे ही लाईन तयार केली, जेवढी तुम्हाला हवी असेल तेवढी, आणि मग परत साईडनी हे मोठे मोती वापरून तुम्ही मोठासा हार तयार करू शकताय. आणि किंवा एवढाच पाहिजे असेल तुम्हाला छोट्या मूर्तीच्या मापाचा तर मग तुम्ही इथेच दोरा लावू शकताय. जर तुम्हाला अजून मोठा करायचा असेल तर तुम्ही करू शकताय. आता मी तुम्हाला याच्या पुढे थोडीशी करून दाखवते. आता काय करायचं आहे, हे मोठे मोती इथपर्यंतच वापरणार आहे मी. इथून वरती आपण ही जी गोल्डन लाईन केली आहे ना षटकोनांची, तीच आपण तयार करूया. म्हणजे दोरीऐवजी आपण ती पट्टी तयार करूया, छान वाटेल ती पण. आणि गळ्यात मूर्तीच्या गळ्यातही इझिली तुम्ही घालू शकताय. फक्त थोडी मोठी करायची म्हणजे बरोबर जाईल ती, मूर्तीच्या मापाची करायची आहे. बघा असे 6-6 मोत्यांचे आपल्याला 6 मोत्यांचे करा किंवा तुम्हाला वरती 4 मोत्यांची पट्टी करायची असेल तर तरीही चालेल. 6 मोत्यांची नसेल करायची, 6 मोत्यांची 4 मोत्यांची करायची असेल तर तसंही चालेल. बघा एका बाजूची पूर्ण करून घ्यायची आहे. माझ्या मते 6 मोत्यांचीच छान वाटेल. बघा अशा पद्धतीने तुम्हाला वरती वरती ही पट्टी करत जायची आहे. या बाजूनी पण करायची आणि या बाजूनी पण करायची आणि जोडून द्यायची आहे ती, अगदी जोडून द्या. आणि एखाद्या मूर्तीमध्ये तुम्ही सहज अशी हारासारखी टाकू शकताय. जसे आपण फुलांचे हार असेच टाकून देतो गळ्यातून, त्या पद्धतीने तुम्ही सहज करू शकताय. आता मी हे पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे सांगते. बघा हा आपला हार तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतो आहे. आणि मी इथे 6 मोत्यांची पट्टी करून घेतलेली आहे. इकडनं केली आणि इकडे जॉईन केलेली आहे. मूर्तीच्या हिशोबाने तुम्हाला याची लेंथ ठरवायची आहे, किती मोठा पट्टा करायचा आहे तो तुम्ही ठरवून घ्या. किंवा दोरी वापरली मागच्या साईडला लेस असते हारांना जी वापरतात ती वापरली तरीही चालेल. आणि डायरेक्ट असं जॉईन केलं मूर्तीचं माप घेऊन तरीही चालेल. बघा कसं वाटतो आहे हा हार, एकदम साधा सोपा आणि सुंदर दिसतो आहे. बघा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे त्याची लेंथ छोटी मोठी करू शकताय. मी हे 11 घेतले होते, तुम्ही कमी करू शकताय, 7 घेऊ शकताय, 9 घेऊ शकताय, 11. विषम संख्येत घ्या, आपण विषम संख्येतच घ्या, तेव्हा तुम्हाला बरोबर करता येईल, किंवा अजून मोठा करा. इथून वरती बघा, इथून वरती मी 6-6 मोत्यांची पट्टी केली. तुम्हाला वाटलं हे आपण ही डिझाईन अजून वाढवावी तर तुम्ही वाढवू शकताय. ॲज it is इथून वरती करत करत जायचं आहे तुम्हाला. जेवढा मोठा तुम्हाला हा हार करायचा असेल तेवढा. महालक्ष्मींसाठी माझ्या मते मोठाच हार केलेला छान वाटेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आजच्या व्हिडिओत एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.